आंबेगाव तालुक्यामधील कानसे शिणोली येथील शेतकरी देवीदास धोंडीभाऊ दाते यांच्या गायीनं दोन तोंड आणि चार डोळे असलेल्या वासराला जन्म दिलाय. या वासराला पाहण्यासाठी नागरिकांची प्रचंड गर्दी होतीये. शिनोली या गावामधील ही पहिलीच घटना आहे, त्यामुळे गावामधील गावकरी या वासराला पाहण्यासाठी येत आहेत. याबाबत पशुसंवर्धन विभागाचे डॉक्टर यांना कळवलं असता त्यांनी अलीकडच्या काळामध्ये अनेक गायी म्हशी यांच्या शरीरामध्ये हार्मोन्स इम्बॅलन्स झाल्यामुळे असं वासरू जन्माला आलंय अशी माहिती दिली आहे.
माझे नाव गणपत खंडू दुर्गुडे. मी पशुवैद्यकीय दवाखाना आरवी पिंपळगावला असतो. तर मी शनिवार रविवारची इकडे गावाला आल्यामुळे इथं आमच्या गावात हे दात्यांच्या इथं गाय आडल्यामुळे मी आलो इथे. इथं आल्यामुळे तिथं ते गाईचं वासरू ओढून काढल्यामुळे त्याला दोन तोंडे आणि चार डोळे असं होते. तर ते असे असे बरेच गायांमध्ये आढळते की हार्मोन बॅलन्स जर कमी जास्त झाला तर या वासरं जन्माला येतात. त्यामुळे आता या वासराला उपचार वगैरे चालू आहेत. वासरू व्यवस्थित आहे, सुखरूप आहे. लोक येऊन पाहून जातात भरपूर.
ही जी गाय आहे ती व्याली आणि त्याला दोन तोंडाचं वासरू झालं, तर हे नक्की घटना कधी झाली आणि त्याबद्दल थोडंसं मला सांग.
का
आणि गाय आहे ही पहिल्यांदाच व्यालेली, यापूर्वी अशी काही याच्याबद्दल अशी घटना घडली होती?
नाही, यापूर्वी नव्हती अशी घडली. ही गाई काल दुपारी 4 वाजता वेली. तर आम्ही डॉक्टरांनी आम्ही वासरू बाहेर काढलं तर दोन तोंड होती त्या. तर कालपासून पाहण्यासाठी भरपूर अशी गर्दी जमती.
कसं वाटलं घरच्यांना तुम्हाला दोन तोंडाचं वासरू झाल्यानंतर त्या गायला?
अमोल जाधव, C 24 तास, आंबेगाव.